मित्रांनो, आपल्यासोबत एक कोरेगावचा नवीन चेहरा झाला हिंदकेसरी स्वराज. स्वराज नाव आहे ना त्याचं?
स्वराज, स्वराज.
बाबा, कुठलं गाव आहे तुमचं?
आमचं गाव आहे फलटण, उमानाई चौक. तिथं आमचं मूळ घर आहे.
हा.
जे क्षेत्र आहे आमचं दादवाडी, दादवाडी फलटण शेजारी 1-2 किलोमीटरवर.
हा.
तिथं राहतो आम्ही.
हे वासरू कुठून घेतलेलं आपण?
नाही नाही, हे वासरू घरचंच आहे, गाईचं.
घरच्या गायचं आहे?
घरच्या गाईचं. आमच्या आईनं एक ह्याची आजी तिला सांभाळली होती.
हम्म. हम्म.
तिला माणसागत सगळं जसं बोलल तसं कळायचं. असं जर सोडली, तिला सांगितलं ना तिकडे जाऊ नको, इकडे माघारी ये.
हा.
तरी ती गाई माघारी यायची. म्हातारी गाई होती.
हा.
आणि तिला धार काढताना मला तिकडे याला येत नाही, तो आड्याला सर, मला तिथपर्यंत चाला येईना, तो ये इकडं, मग मी धार काढते.
हम्म.
ते तिच्यापाशी जायची, वन उभं राहायची.
हा.
आणि मग आमची आई धार काढायची.
हा.
इतकं तिला गळत होत.
एवढी शहाणी गाय होती.
लय शहाणी गाय होती. तिची दोन कालवट झाल्या.
हा.
ती म्हणली ही कालवट तू सांभाळ.
हम्म.
धाकट्या भावाला म्हणली तू ही कालवट सांभाळ.
हम्म.
आम्ही दोघांना दोन कालवटी सांभाळल्या.
हम्म.
तिला एक पहिला कोण झाला.
हा.
पहिल्या कालवटीला ती गाई म्हातारी होऊन मेली.
हम्म.
आमची आई बी वारली.
हम्म.
म्हणली ही दोन कालवडी सांभाळ्या, तुमच्या आयुष्यात तुम्हाला काही कमी पडणार नाही. त्याच्या गाईला ती बंदूक झालाय आणि माझ्या गाईला ही झाला.
हम्म.
आणि झालं तर आमच्या घरची म्हणते मंडळी म्हणते विकून टाका, म्हणजे काय करायचं आपल्यात कोण आवता आणायचं आहे कोणाला.
हा. हम्म.
म्हणून नदीवाला एक बोलावला.
हम्म.
त्यानं मागितला 12,000ला.
हम्म.
मी म्हणलं 15-16 हजार दे आणि घेऊन जा.
हा.
ह्याचं वडील आणि ह्याचं मामा आलं घरी.
हा.
मला म्हणलं अण्णा काय करताय?
हा.
म्हणलं 12,000ला कोण मागते ती.
हम्म.
म्हणलं 13-14 हजार पण देऊन टाकू. म्हणलं काय करायचं याला?
हम्म.
म्हणलं अण्णा एक खोंड नका ऐकू तुम्ही.
हम्म.
मग म्हणले ते आमच्याकडे द्या, आम्ही याला शिकवतो आणि ह्याला चांगलं पैसे करू आपण.
हम्म.
म्हणलं न्या जा. मग त्यांच्या ह्यांच्या वडिलांनी ह्यांनी न्याला तिकडं आणि त्यांनी नेऊन त्याला शिकवला.
हम्म. हम्म. हा.
शिकवला आणि 2-3 आठवड्यातच म्हणला अण्णा याला लय स्पीड या, त्याला पांघरीच्या मैदानावर न्यायचं आहे आपल्याला.
हम्म.
बरं म्हणलं नेऊ मग.
हम्म. हम्म.
मग आम्ही पांघरीच्या मैदानावर गेलो.
हा.
हे माईंदाळाच पळाला ह्यो.
होय.
कडनं गाडी असून लय पळाला.
हा.
माझा बीपी वाढला, बीपी वाढला. माझी 3 वेळांची पेटी झालेली आहे.
हा.
आणि ते मला माझ्या डोळ्यातनंच पाणी आलं. का म्हणजे एवढं खोंड पळतंय ना, आपण काय काढले.
हम्म.
मग म्हणलं आता गाड्या ह्याला एकायचा कॅन्सल करा.
हम्म.
ह्याचं वडील म्हणलं 50,000 लागतं अण्णा आज मागते ते, ह्याला द्यायचा का?
हा.
म्हणलं नाही, आता एकायचा कॅन्सल झाला आपला. म्हणलं आता घरी ठेवायचा.
हा.
आणि मग आम्ही त्यांनी 2 महिने सांभाळून दिला माझ्याकडे. मग म्हणलं मी ह्याला वाईट चांगला सांभाळतो आता.
हम्म.
मग तिथनं जे आम्ही सांभाळायला लागलो, मग ह्यो ड्रायव्हर झाला.
हम्म. हम्म.
ह्यो ड्रायव्हर झाला गेल्या उन्हाळ्यापासून, म्हणजे साधारण एप्रिल मे पासून.
हम्म.
मग ह्यो गाडी आणायला लागला.
हम्म.
आतापर्यंत 40 तरी गट काढलं.
हम्म.
आणि
परवा मैदान झालं कोरेगावचं. तर कोरेगावचं मैदान म्हणलं ना तर अख्ख्या महाराष्ट्रातलं नामांकित मैदानामध्ये त्याला नोंदलं जातं किंवा मानलं जातं. त्या मैदानात ज्यावेळेस आपण बैल आणायचे म्हणजे नियोजन कसं केलं की त्या मैदानात न्यायचा किंवा नाही?
त्या मैदानाचं नियोजन असं झालं, 9 तारखेला आम्ही ह्याला पळालो होतो मलवडीला, खडकी मलवडीला.
हम्म. हा. हम्म.
तिथनं 9 तारखेला माघारी ती खोंड दुसरा एक आमच्या भावकीतलाच होता.
हम्म.
ती खोंड काय त्याला पळाय पुरला नाही, त्यामुळं गाडी तिथं बसली नाही. ती म्हणला परत गाडी टाकायची का, म्हणलं नाही टाकायची गाडी, घरी जायचं म्हणलं आता, एकदाच पळवायचा म्हणलं, डबल पळवायचाच नाही त्याला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला पाहिजे ते पळायसारखा त्याला जर असलं तर म्हणलं पळवायचा, उगं डबल डबल म्हणलं काय करायचं पळवून.
हम्म. हा.
त्याच्या अगोदर 5 तारखेला पळाला होता.
हम्म.
त्याच्या अगोदर 28 तारखेला ह्याला राहिला होता, काय त्या गावातनं राहिलेलं बनपुरीला राहिला होता,
हम्म.
5 नंबर केला होता.
हम्म.
मग म्हणलं नको आता. मग 11 तारखेला आमचा मुलगा म्हणला, अण्णा एक तिकड चिंचनेरचं एक खोंड आहे म्हणलं, आपल्या पाहुण्याचं नियोजन आहे, त्या संघ टाकायचं आहे का.
हम्म. हा. हा.
तर म्हणलं कुठल्या गावाला टाकायचं, तर म्हणला कोरेगावला.
हम्म.
म्हणलं कोरेगावला म्हणलं लई मोठी बैल येणार आहे, तिथं आपलं काय ठिकाण लागणार आहे, कशासाठी म्हणलं कोरेगावला.
हम्म. हम्म.
मग त्यापेक्षा म्हणलं ते महिमनगडला आहे मग ते 13 तारखेला, तिथं गाड्या कमी येत्या, मग तिथं म्हणलं मग पळू आपलं महिमनगडला, काहीतरी निदान गटपट तरी काढू, एवढ्या मोठ्या मैदानात जाऊन काय करायचंय.
हम्म. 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 हम्म.
बरं म्हणला. मग ह्यांचं त्याचं त्या पोराचा फोन का झाला, ते म्हणले कोरेगावच्या मैदानात अण्णा जाऊन काय निदान म्हणले आपण किती ती तरी कळेल की आपली खोंड किती पळते ती तरी कळेल.
हम्म. हा. हा. हा.
मग आमचा मुलगा म्हणला अण्णा जाऊ आपण, बरं म्हणलं चला.
हम्म.
गेलो आम्ही तिथं, बैल सोडले, बांधलं, ती खोंड बघितलं, एवढंच होतं खोंड.
हम्म. हम्म.
म्हणलं आहेच म्हणलं असू द्या, काय काय पळतेल ती पळतेली.
हम्म.
आणि म्हणलं आपले पळून आले की लगेच आपलं घर गाठायचं, म्हणलं थांबायचंच नाही.
हम्म.
आणि गाडी निघाली 3 नंबर गाठात, 2 नंबर फाटीला.
हम्म. हम्म.
म्हणलं गाड्या कशा काय तर, म्हणलं गाड्या लय टॉपच्या आहेत अण्णा सगळ्या.
हम्म.
बरं म्हणलं असू द्या, काय म्हणलं आपलं बघू काय होतंय ते.
हम्म.
आलो गाडी सोडली, खालनं गाडी सोडून गेल्यानंतर खालनं मी दमादमान चालत येतो.
हम्म.
तेवढ्यात दोघं तिघं जण पोरं उठली, मला म्हणले अहो अण्णा तुमच्या स्वाऱ्यानं गट काढला या.
हा.
म्हणलं काय काय बोलतो या, अहो म्हणले गटच काढला एक ना सुट्टा गेलाय म्हणले.
हा. हा.
लोक मग म्हणलं गाडी चांगली पळते. तिकडून एक जण पळत आला, म्हणला ही गाडी फायनल राहील फायनल अण्णा.
हम्म.
म्हणलं काय बोलतो या, मला जरा थोडंसं हे झालं, बीपी वाढल्यागत झालं.
हम्म. हम्म.
मग गेलो पळत पळत, तर नंबर टाकला पोरांनी, नेली. ही पोरं म्हणली आम्ही ती संदीप पैलवान शेडग्यांचं त्याचं नियोजनात असतात ते, ते म्हणले त्यांचा म्हणले बैल सोडा जातो आम्ही, आम्ही एकाच गाडीत नेसती.
हम्म. हम्म.
बरं म्हणलं.
हम्म.
लय माणसं गोळा झाली याच्यापाशी, कुठलं वासरू आहे कुठलं खोंड आहे असे लागले करायला.
हम्म. हम्म.
म्हणलं फलटणचं या, लय पळते लय पळते, आम्हाला द्यासाल का असं तसं लागलं बरेच जण म्हणायला.
हम्म.
लय मुंबईवाली इकडची तिकडची बरीच मला वाटते ती माणसं होती मोठी मोठी.
हम्म. हम्म.
त्यांना आपलं सांगितलं, गेले. परत मग शिमी काढल्या, सीमित मध्ये म्हणजे 5 नंबरला 4 नंबर ह्यात लागली आपली.
हम्म.
बरं म्हणलं असू द्या. शिमी बी काढला. मग तर लयच आनंद झाला, सगळ्यांनाच आनंद झाला. सगळीकडे फोन यायला लागलं.
हा.
अण्णा म्हणले आज म्हणले फायनलला राहिला म्हणले, आज तू एकच नंबर करणार.
हा.
लय जण करायला सांगायला लागले, जिकडून तिकडून फोन यायला लागलं. म्हणलं बरं झालं मग एक नंबर केला तर. मग म्हणलं गाडी कैचीत जर लागली तरच, दादा म्हणला कैचीत जर गाडी लागली तर आपण एक नंबर करू, कडेला गाडी लागली तर म्हणले नाही अण्णा आपल्याला हे व्हायचं.
हा.
म्हणलं काय होईल ते होईल, पण राहिलोय ना म्हणलं आपण आज एवढ्या मोठ्या मैदानात. त्याच्यामुळं हे केलं. पावती काढली त्या लाडूच्या मालकानं, म्हणजे 7 नंबर निघाला, कडल निघाली.
हा.
म्हणलं आता कसं काय करायचं? म्हणजे सोऱ्यावर गाडी बांधावं लागेल ओढून. म्हणलं तर मग म्हणले खोंड सरळ निघाल म्हणजे. म्हणलं बांधा गाडी ओढून. मग गाडी खाली नेली बांधून आम्ही. तिथे गेल्यानंतर 8वी गाडी एक वाटली. ती म्हणले गाडी एक कडं नाही या. मी म्हणलं मग सोडा आता, कशाला ते बांधताय गाडी, काहीतरी होईल ना मग म्हणलं.
हा. हा.
म्हणले बरं चालतंय. मग गाडी सोडली. ती गाडी कडेला गेली ते खालनं बगलेची बसलेली पळत आली मला आडवी. म्हणले अण्णा एकच नंबर केला. काय बोलताय म्हणलं. मग तर काय म्हणलं मला का बीपी वाढतोय माझा, म्हणलं मला अटॅक येतोय कोणाच ठेव.
हा.
म्हणजे मला लई धडकी भरायला लागली झाली.
हा.
दमादमाने दमादमाने गेलो. मग पोरांनी नंबर टाकला आणि ती हे गुलाल टाकला आणि लई धिंगाणा चालला होता.
हा.
मी जरा साईडलाच उभं राहिलो. म्हणलं आपण नको त्यांच्या गावाला लई गोंधळात जायला, लई कालवान लई माणसं यांच्यापाशी गोळा झाली होती. म्हटलं फायनलचं घेतलं हे, आलो मग निघून तिथनं आम्ही संध्याकाळी 9-10 वाजता.
दादा आता तुम्हाला एवढा आनंद झालेला, पण ज्यावेळेस गटपास झालेला त्यावेळेस वाटलेलं का एवढी मोठी दिग्गज बैल आले ती कोरेगाव मैदान म्हणलं की टॉपची बैल सगळे येते ती, आणि आपली ही आता वासरं होती दोन्ही पण, आणि ही गाडी आपली एक नंबर करत.
सपनात बी कधी वाटलं नाही, सपनात सुद्धा नाही कधी एक नंबर कोरेगावच्या मैदानात करत. मी भेट होतो कोरेगावच्या मैदानातच जायला नको म्हणतो होतो मी पहिला, की तिथं आपलं कामच नाही म्हणलं होतं.
हा. हा.
एवढ्या मोठ्या बैलात आपलं काम आहे का? पण गेलो आपलं, झालं परमेश्वरानं आपलं आमचं गाराणं ऐकलं आणि झालं त्याचं व्यवस्थित.
वासरू तुम्ही मला वाटतं विकता विकता घरी ठेवलं आणि वासरानं तुमचं मला वाटतं ठेवलेली जी जाण ठेवली का हो?
हम्म, हम्म. ठेवली, जाण ठेवली. आमच्या आईचे शब्द खरं ठरलं. आईनं जे सांगितलं ते बंदुकनं बी ह्याला मलवडीला एक 3 नंबर केला या.
दोन्ही बी वासरं टॉप मध्येच पळायला लागले.
दोन्ही टॉप मध्ये पळायला लागली ती घरची.
काय हो, मला वाटतं एखाद्याचं नशीबच असतं अशी वासरं घडवायची म्हणलं ना तर लय म्हणजे लक पण लागतं किंवा कष्ट बी घ्यायला लागतंय त्यात.
कष्ट द्या, ह्या पोरांचं कष्ट आहे अगोदर त्याला ट्रेन करणं, इद्र होतं लय.
हा. हा.
माणसं जर दिसली तर टकुऱ्याच उभा राहायचा ह्यो.
हा.
मुळातच 10 महिने त्याला आम्ही एक असं सांभाळलं होतं की ती आई संकट चरायला जायचं, त्यात एका तलाव्यात आहे तिथे तलाव्यात पवायचं, आणि आमच्या तिथे गुजरातचा गहू आहे, त्या गहू खाऊन माघारी यायचा त्या तलव्यात पोहून.
हा. होय.
हो, त्याला आम्ही घरी कधी पेंड नाही, कधी कधी त्याला घरी चिपाड घातलं नाही, कधी काय केलं नाही, संकट जेवढं फिरून खाईल तेवढंच.
हम्म.
आणि त्याच्यामुळे ते झालं तर पुजार त्याला माणसाचा सहवासच नव्हता.
हम्म.
मग ह्यांनी नेल्यावर त्याला तिकडे येसन बिसन ठोकले, हे केलं आणि तिकडे त्याला तयार केला 2 महिन्यात ह्यांनी, त्या पोरांनी.
आता कोरेगाव हिंदकेसरी वासरू झाले, काय बदल काय झाला आता तुमच्या गोट्यावर किंवा तुमच्यात बदल काय झाला घरामध्ये, किंवा आता जे आता तुम्ही मैदानावर जाता त्यावेळेस काय असतं हो, तुम्ही एक नंबरच्या मानकरी बैलाचं मालक आहात, काय म्हणजे बदल काय झाला?
आता काय झालं, पहिल्यांदा मला सगळी मूर्खात काढायची, पाहुणे रावळे ही सगळी काय म्हणायची, अण्णाला कसलं याड लागलंय म्हणजे बारक्या पोरागत आता हे बैलच घेऊन पळायला लागले अण्णा म्हणजे पोरी माझ्या जावाय बहिणी मेवणं सगळं आमचं सगळी पाहुणे म्हणायचे.
हा. हम्म. हा.
हे काय म्हणले अण्णाला, पहिलं अण्णाला म्हणले बैल घेऊन जाणारला खवळायचं की काय रे तुम्हाला असला नाद लागलाय भिकार.
हा.
आणि आता म्हणले अण्णाच बैल घेऊन पळत्यात या.
हा.
आणि आता काय करते ती सगळे ते म्हणते तेव्हा अण्णा स्वरानं हिंद केसरी झाला, स्वराज तुमचं अमकं झालं.
हा.
आता 8-8 दिवसाला येऊन बघून जाते ती बैलाला आणि भेटून जाते ती या.
हा. हा.
आणि अण्णा तुम्ही खरं केलं राव, तुम्हाला स्वराज तुमच्या स्वराजनं कामच केलं, तुमचं नावच कमावलं, तुम्हाला म्हातारपणी तुम्हाला स्वराजनं लय मोठं हे दिलं. मी मार्केट कमिटीला फलटणला संचालक होतो मागं 15 वर्षापूर्वी.
हा.
तेवढा जेवढा आनंद झाला नव्हता ना एवढा मला हे स्वराजनं आनंद करून दिला.
आनंद करून दिला ना, म्हणजे माणसाने मूर्खात काढलेलं पहिल्यांदा.
हा, आता सगळं पुढारी बिडारी माझे मित्रमंडळी म्हणायची की काय तुम्ही बाळासाहेब करताय असलं बैलन बिलन काय तुम्ही घेऊन पळताय.
हम्म. हम्म.
आता तीच म्हणते ती की आम्हाला स्वप्नात वाटलं नव्हतं तुमचा बैल एवढा पळेल म्हणून, असं झालं.
म्हणजे मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्र एवढं मोठं आहे की ते म्हणतात माझं एवढं नाव नव्हतं किंवा कोण ओळखत बी नव्हतं, पण ह्या बैलाने एक नंबर केला कोरेगावच्या मैदानात, हिंद केसरी झालं आणि आता मला वाटतं अख्खा महाराष्ट्र ओळखायला लागला.
नाही नव्हतं ओळख. आता
आता सगळी जवळ येत असतील.
सगळी येते तिकडं, आता जिकडे जाईल तिकडे स्वराजचं मालक म्हणून ओळखलं जातं या. जिथे जाईल तिथे स्वराजचं मालक आहे ते.
हा.
लग्न कार्यात गेलो, कुठल्या कार्यक्रमात गेलो, आता परवा खासदारकीच्या इलेक्शनमध्ये मोठा कार्यक्रम होता तर माझ्याकडे बरेच जण आले म्हणजे स्वराजचे मालक आहेत, कसं काय चाललंय, स्वराज कुठे आहे, असं आहे तसं आहे.
हम्म. हम्म.
पार माळशिरसपासून लांबची लांबची माणसं पार इकडं पार जेजुरीकडची ह्याच्याकडे सगळे माणसं ओळखायला लागले या स्वराजमुळे मला.
आता पैऱ्याला भरपूर वेटिंगला राहिला असतील पैरे,
भरपूर मागते ते आता. पण म्हणलं माझ्याकडे नियोजन नाही, ते पोरांच्याकडे नियोजन असतं, पोरांना तुम्ही फोन करून विचारा.
आहे का ना?
पोरं करते ते नियोजन म्हटलं.
वासरानं तुमच्या तुमच्या जीवनातच बदल केला का हो?
लय बदल करून टाकला. बदल केला म्हणजे मला 2 दिवस झोपच लागत नव्हती हिंद केसरी झाल्यानंतर.
हा हा,
काय म्हणजे सारखं हीच व्हायचं, लय मोठा आनंद झाला होता.
आनंद झालेला.
आणि सारखं फोनच बंद नाही.
हा,
त्याचा झाला की त्याचा, त्याचा झाला की फोन सारखं असं त्याला करायचं. आणि गरीब आहे आपलं, मायाळू आहे सगळ्यात, बायका पोरांना सगळ्यांना कोणाला कधी मारत नाही काय नाही, एका दाव्यावर असतो.
घरी मोकळा म्हणलं तरी
हा, मोकळं म्हणलं तरी.
मोकळा असतो.
हा, आमची मंडळी, आमची सून, नातवंड त्याच्यापाशी असते ती इरबळ आणि शांत असतो.
म्हणजे एखादा मुक जनावर माणसाला कुठनं कुठपर्यंत नेऊ शकतं का हो? आहे का ना? त्यानं तुम्हाला आज जग दाखवलं सगळं.
जग दाखवलं,
एवढं तुमचं वय झालंय, तुम्हाला एवढ्या वर्षात कधी आनंद नव्हता झाला तेवढा आनंद झाला.
एवढा आनंद झाला.
आणि त्यानं तुम्हाला मला वाटतं खुश ठेवलं आहे का ना?
हा हा, हो ना.
तुमच्या डोळ्यातनं पण पाणी आलेलं मागाशी.
तर काय नाही.
एकही मैदान आम्हाला त्यांना नाराज केलं नाही.
हा, एक ही.
आणि खासदार रणजित साहेब निंबाळकर माझे शेजारीच आहेत,
एकही मैदान चांगली बैल घातली.
हम्म हम्म
म्हणजे रस्ताच मध्ये आम्हा दोघांच्या. आणि त्यांनी खासदार केसरी आसोला काढलं केलं होतं, आसोला मैदान भरवलं होतं.
हम्म हम्म हम्म
एक नंबर.
आणि स्टेजवर सगळे माझे मित्रमंडळी होती, वर मार्केट कमिटी संचालक ही पंचायत समिती होती.
हम्म
मला म्हणून स्टेजवर जा म्हणलं, मी कपडे असले घालून कुठे जाऊ, मी मैदानात गेले की आपले असले कपडे घालतो.
हम्म हम्म
आणि ते म्हणले, अहो खासदार म्हणले माझ्यासमोर लहानाचा मोठा झाला या, त्यांच्या वडिलाची आणि माझी लय मैत्री.
हम्म हम्म
आणि तिथे एक नंबर केला त्यानं स्वराजनं.
हम्म हम्म
तिथे गेल्यानंतर परत मग वर गेलो मी, मला म्हणले तुम्ही काय करताय काका, म्हणलं एक नंबर स्वराजनं केलाय.
हम्म हम्म हा हा
त्याला कळानाच, म्हणजे आपल्या खोंडानं एक नंबर केलाय आपल्या स्वराजनं, म्हणलं हो एक नंबर केलाय.
हा हा
ते सगळ्याला सांगत बसलं खासदार, म्हणले आमच्या बाळासाहेब काकांचा म्हणजे खोंडानं एक नंबर केलाय म्हणले.
हा हा.
तिथं सगळीकडे सांगायला लागले, म्हणजे सगळी त्याला ओळखायला लागली आता स्वराज बाळासाहेबांचा स्वराज लय पळतोय.
तुमच्या जीवनातच बदल झाला का हो?
फलटण तालुक्यात सगळीकडे सगळ्यांनाच कळालं.
हा.
दम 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 दम.
तर मित्रांनो, असं त्यांच्या जीवनात बदल झाला, वासरानं कोरेगाव हिंदकेसरी झालं. असंच ते तुम्हाला सगळ्या मैदानात खुश ठेवल ही शुभेच्छा करतो दादा तुम्हाला. धन्यवाद.
Thank you.